नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी आपली जी पालघर जिल्ह्यासाठी विक्रमगडला जी गाडी चाललेली आहे, तर त्यामध्ये आता फायनल लोडिंग चालू आहे. तर बघू शकतोय सुरुवातीला आपण याच्यामध्ये चिंच असेल, आंबा पेरूची असतील किंवा रक्तीचंदन असेल, अशी सर्व मिक्समध्ये जी काय पार्टीची ऑर्डर होती ती भरलेली आहे. आता प्रॉपर बघितलं तर विक्रमगडमध्ये आपले ऑलरेडी कस्टमर भोये म्हणून आहेत, ज्यांनी सफेद चंदन लावलं होतं. तसंच पालघरमध्ये MLA Thakur असतील किंवा त्यानंतर पालघरमध्ये नगरसेवक प्रवीण मोरे साहेब असतील. तर आता ह्या सर्वांनी आपल्याकडनं पहिल्यांदा प्लांटेशन केलेलं आहे. त्यानंतर आज सारशी म्हणून जे गाव आहे याच्यासाठी विक्रमगडमध्ये लोडिंग चालू आहे आणि विक्रमगडसाठी लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो की हे फायनल स्टेजमध्ये आलेलं आहे. मित्रांनो, आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.